अर्जुनाला देवानं मन मागितलं. अर्जुन सांगतो, देवा अरे लई चपळ आहे, बहुत चंचल चपळ, जाता येता न लगे वेळ, न पुरती भ्रमण दाही दिशा, सप्तके पाताळ आकाशा, हे ऐसे कैसे घडे मरकटा समाधी. अनेक प्रमाण देता येतील. हे मन आता इथं बसलं ना, एका मिनिटात दिल्ली मुंबई आग्रा फिरून येईल. आता खरंच इथं आहेत सगळे शरीराने, पण काहींचं मन अजून बी घरी असेल. बया आमचं आता हे जर पिऊन आलंच, लक्षात येते का तुमच्या? माणूस शरीराने येतोय गड्या, मनाने पाहिजे बरं परमार्थात. ह्या मनाला आवरणं लय अवघड आहे. हे सगळे सप्ते, सगळी कीर्तनं, सगळं श्रवण फक्त मनावर. म्हणून आजचं कीर्तन त्या पद्धतीत. हे मागितलं जगद्गुरु तुकोबारायांनी देवाकडं, पण ते मागितलं कशा पद्धतीनं ते सांगण्यापर्यंत आणतो ऐका. आणि म्हणून जगद्गुरु तुकोबारायांनी आतोनात प्रयत्न केला, देवाला मन मागितलं, अर्जुनाला देवानं मन मागितलं. अर्जुनाचं मन देवाच्या चरणाजवळ जात नाही आणि तुकोबारायांची मागणी त्या पद्धतीची आहे.